इचलकरंजी महानगरपालिकेची पहिली निवडणूक आता पार पडणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण नगरसेवक निवडून देताना आपल्या हक्काचा, आपल्या कामाचा आणि जनतेला उपयोगी पडणारा, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्न सोडवणारा नगरसेवक निवडून देणं गरजेचं आहे. कारण की महापालिकेचं बजेट साधारणपणे सहाशे साडेसहाशे कोटी रुपये असते. त्यातील साठ टक्क्याच्या आसपास खर्च हा आस्थापना खर्चात जातो. साधारणपणे अडीचशे तीनशे कोटी रुपये आपल्याला शहराच्या विकासासाठी दरवर्षी शासनाकडून मिळतात. या उपरांत विद्यमान लोकप्रतिनिधींनी जो आणलेला जादा पैसा असतो विविध योजनांच्या माध्यमातून, तो पैसासुद्धा वापरायला मिळतो. त्या पैशाचा चांगल्या पद्धतीनं विनियोग होणं गरजेचं आहे. कामं दर्जेदार होणे गरजेचं आहे. भ्रष्टाचारमुक्त पारदर्शक व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे आणि निर्माण होणं गरजेचं आहे. याच्यासाठी सभागृहात भांडणारा, चांगले मुद्दे मांडणारा, विकास कामे करणारा नगरसेवक निवडून देणं आपलं कर्तव्य आहे. क्षणिक लोभाला बळी न पडता दारू, जेवण आणि आर्थिक आमिष यापासून परावृत्त होऊन आपल्या मताचं अनमोल जे किंमत आहे ती आपण ओळखा आणि त्यानुसार पाच वर्ष काम करणारा, प्रभागाचा त्याचप्रमाणे शहराचा विकास करणारा, विविध प्रश्न सोडवणारा चांगला नगरसेवक निवडून देणं आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद.